आई भगवती जगदंबा स्वरूपिणी आदिशक्ती जगतमाता भगवती पद्मावती देवीच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये श्रीमद देवी भागवत महापुराणाच्या कथेचा आजचा हा पाचवा दिवस, तिसऱ्या स्कंदातला 14वा अध्याय, तिथून पुढे आजची कथा या ठिकाणी प्रारंभ होत आहे. पहिल्या दिवशी आपण देवीचे 9 स्वरूप पाहिले. वसुदेवजी आणि देवकीच्या विनंतीवरून नारद मुनींनी गर्गाचार्यांना प्रश्न केला आणि गर्गाचार्यांनी तप केल्यानंतर भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. भगवान श्रीकृष्ण सुरक्षित राहिले. आदिशक्तीनं त्यांच्याच जागेवर तिकडे गोकुळात जन्म घेतला ना आदिशक्तीनं कृष्णाला तिकडे पोच केल्यानंतर त्या कृष्णाच्या संकटाला तोंड द्यायला स्वतः आली कंसापुढे. त्यानंतर स्यमंतक मण्याची कथा दुसऱ्या दिवशी आपण घेतली. सत्राजित नावाचा जो राजा होता त्या राजाला कृष्णानं स्यमंतक मणी मागितला होता, पण त्याचा भाऊ प्रसेनजित त्यालाही शिकारीत कोणीतरी मारलं तो मणी पळवला. ते कृष्णावरती बाजू आल्यामुळे भगवान श्रीकृष्ण मणी आणण्याकरता गेले, पण लवकर येईना म्हणून पुन्हा एकदा आमचा कृष्ण आम्हाला सोडून जातो काय निज धामाला. परत वसुदेवजींनी देवी भागवतचं पारायण केलं. भगवान श्रीकृष्ण जामवंती सहित पुन्हा एकदा द्वारकेमध्ये आले. तिसऱ्या दिवशी आपण 3.5 शक्तिपीठांच्या कथेचं वर्णन केलं. देवी सतीचे जे सुदर्शन चक्रानं तुकडे झालेले आहेत, भगवान शंकरांचा विलाप शांत करण्याकरता सतीचं शरीर सुदर्शन चक्रानं भगवान नारायणांना संपवावं लागलं. त्या तुकडे जिथं जिथं पडले तिथं जेवढे शक्तिपीठ तयार झाले त्याच्यापैकी 3.5 शक्तिपीठ महाराष्ट्रामध्ये. आदिशक्ती महालक्ष्मी अंबाबाई, आदिशक्ती तुळजापूरची तुळजा भवानी माता, आदिशक्ती माहूरची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी माता. काल आपण तुळजापूरच्या देवीची आणि राम लक्ष्मणांची भेट कशी झाली ते पाहिलं. महाकालीचं जे स्वरूप आहे, भगवान शंकरांच्या शरीरावर पाय देऊन काली माता उभी आहे, तेही स्वरूप आपण पाहिलं. आणि काल चौथ्या दिवशी आपण इथपर्यंत आलो होतो का देवीला दैत्य आणि देव याच्यात मध्यस्थी करावं लागलं.
इथपर्यंत कालच्या कथेचा आपला विस्तार या ठिकाणी आला होता. आणि भगवतीनं दैत्यांमध्ये आणि देवांमध्ये मध्यस्थी केलेली आहे. देवी भागवतमध्ये फार सुंदर वर्णन आहे. मध्यस्थी जीवनात करावं लागते, मध्यस्थी सोपी नाही. मध्यस्थी जर चांगली झाली तर ठीक आहे, नाही तर मध्यस्थी माणसाला फार तो शीण होतो. इथं देव आणि दैत्य, हिरण्यकश्यपूचा वध केल्यानंतर प्रल्हाद त्या ठिकाणी राजसिंहासनावर बसलेला आहे आणि दैत्य कुळ आणि देव याच्यामध्ये तुम्ही मोठे का आम्ही मोठे असा एक फार मोठा त्याच्यामुळे वाद निर्माण झालेला आहे. आणि त्या वादातून ती मध्यस्थी भगवतीकडे गेलेली आहे. आणि जर वाद झाला आणि युद्ध जर झालं देवाचा आणि दैत्याचं तर सामान्य माणसं विनाकारण त्याच्यामध्ये संपतील. म्हणून जी भगवती या ठिकाणी मंदिरामध्ये बसलेली आहे त्या भगवतीनंच या सृष्टीच्या रक्षणाकरता देव आणि दैत्य यांच्यामध्ये मध्यस्थी केलेली आहे. शेवटी या जगाची निर्मिती, विश्वाची निर्मिती मी कालच सांगितलं, या पृथ्वीची निर्मिती देवीच्या पोटातून झालेली आहे. आणि या पृथ्वीला एक नाव आहे धरा, कारण तिनं विश्व धारण केलेलं आहे म्हणून तिला नाव आहे धरा. तिने समुद्राला धारण केलेलं आहे म्हणून तिला नाव आहे धरा. तिने पर्वतरांगा उभ्या केलेल्या आहेत सृष्टीचा बॅलन्स राहावा म्हणून देवीनच माया शक्तीनं देवीनं पृथ्वी तयार केली, पंचमहाभूत तयार केले आणि या जगाचं चलनवलन ही निर्गुण शक्ती करते. म्हणून या शक्तीनं विष्णू भगवंताला वरदान दिलेलं आहे. काय? तर तुम्ही या जगात पूजनीय व्हाल, कारण विष्णू भगवंतानी पहिला यज्ञ देवीचा केलेला आहे. पहिला होम हवन, पहिला यज्ञ चंडिकेचा कुणी केला या जगामध्ये? भगवान विष्णूंनी केला. फळ दिलेलं आहे, पूज्य व्हाल तुम्ही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात हरिमुखे म्हणा. जगाने काय पूजावं तर विष्णूला पूजावं. जगानं हरी म्हणावं, केशव म्हणावं, विठ्ठल म्हणावं. आणि असा वरदान देवीचा असल्यामुळे हरी हरी म्हणल्यानंतर कृपा होते.